शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण राहता या ठिकाणी आलो आहे. तर आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहे डाळिंबाच्या, ते शेतकरी आपल्याबरोबर. त्यांनी यावर्षी त्यांच्या डाळिंब बागेसाठी SAISH AGRO private limited कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले आहे. त्यामध्ये त्यांनी काय काय प्रोडक्ट वापरलेले आहे आणि त्यांना रिझल्ट कसे भेटलेले आहे आणि त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या येथील नाव आणि पत्ता सांगा.
मी कैलास बाबुराव मेचे, राहणार राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म, हम्म. बरं, आता किती झाडांचा प्लॉट आहे तुमच्या डाळिंबाचा?
हा 220 झाड आहे.
220 झाड आहे. तर तुम्ही यावर्षी काय काय वापरलेलं आहे आपले प्रोडक्ट ऑर्गॅनिकमध्ये?
ग्रीन गोल्ड, फंगी गोल्ड, आपलं हे अमृत गोल्ड, बाकी
अमृत गोल्ड. किती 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 बॅग वापरलेले आहे?
ते जवळजवळ 6-6 बॅगी वापरलेले आहे.
6-6 बॅग वापरलेले आहे.
हो.
तर तुम्ही सॉईल गोल्ड पण दिलेलं आहे खालून, ते किती दिलेलं आहे?
हो साहेब, ते 5-5 लिटर.
5-5 लिटर दिलेले आहे दोन ॲप्लिकेशन.
हो, दोन आपले.
बाकीचे तुम्ही इतर प्रोडक्ट वापरता, फंगी गोल्ड वापरता, नीम गोल्ड, पॉवर गोल्ड, सगळेच प्रोडक्ट वापरता.
हो हो, नीम गोल्ड. हो.
कसे वाटते रिझल्ट तुम्हाला?
हो, रिझल्ट एकच नंबर.
म्हणजे काय काय बदल जाणवला तुम्हाला मागच्या वर्षी? तुम्ही
मागच्या वर्षी पूर्ण बाग फेल गेलता.
केला होता कसं तेलाने अटॅक केला होता.
हो, त्याला ना पूर्ण अटॅक केलता. आता ह्यावेळेस म्हणजे इतका माल आहे का माप सोडून.
आता इकडं सेटिंग जर बघितली तर मस्त सेटिंग आहे पहा सगळीकडे.
हो हो, एक नंबर रिझल्ट आहे.
हां, इकडे पण दाखवा इकडं. थोडं सायलेंट करा फोन. आणि इकडं म्हणजे सगळीकडं एकसारखं आहे बघा.
हो,
इथं जर बघितलं तर सगळीकडे एकसारखं आहे. ओव्हरलोडिंग सेटिंग बरोबर आहे. किती फळं असेल सेटिंग?
80-90च्या आसपास असेल.
80-90, 80-90. बरं, मोजलं का तुम्ही?
मोजलं नाही, पण प्लस असू शकते पण.
<laughs> जास्तच असणार आहे, कारण की एकंदरीत मोजलं नाही आपण, पण भरपूर सेटिंग आहे.
हा. भरपूर सेटिंग झाली.
पानाची साईज वगैरे जर बघितली तर एकदम मस्त आहे, काळोखी वगैरे.
रिझल्ट एकच नंबर.
रिझल्ट वगैरे सुंदर वाटतो तुम्हाला. आणि तेलाचं काय वाटतं होतं तुम्हाला मागच्या वर्षी तेलाची समस्या किती झाडांवर होती?
तेले नाही, तेला जवळजवळ निम्म्या भागापासून निम्मा भाग इथून इकडे पूर्ण भागाला तेले होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो आता ह्या वर्षी तर अजिबात जाणवला नाही.
म्हणजे या स्टेजपासूनच तुम्हाला मागच्या वर्षी जाणवला होता का?
हो हो, नाही आता काहीच नाही.
आता काही जाणवतं का तसं? म्हणजे तुम्ही
मागल्या वर्षी स्टेजलाच असे डायरेक्ट स्पॉट झाले, इथं स्पॉट स्पॉट आले तसे तेलकट.
बारीक बारीक स्पॉट आले.
हा, तेलकट स्पॉट आले.
बरं, तरी पण काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमची काळी जमीन आहे, बरोबर आहे. ह्या वर्षी तुम्हाला पानाची साईज वगैरे चांगली भेटली, सेटिंग चांगली भेटली, बरोबर आहे.
हो, पानं रुंद पानं आहे एकदम. हो.
आणि दुसरी गोष्ट, खर्चाच्या तुलनेत कसं वाटतं तुम्हाला? रासायनिकपेक्षा आपलं कसं वाटतं शेड्यूल?
हो, नाही एक नंबर रिझल्ट आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट भारी रिझल्ट.
म्हणजे आजूबाजूचे शेतकरी असं ऐकलं की मी तुमच्याकडे येते पाहायला, काय म्हणतात त्यांचं काय म्हणणं आलं?
हो, पाहिलंय, पाहण्यासाठी येते माझे चुलत भाऊन ते सगळे. ते म्हणता हे कोणते खतं वापरले तुम्ही? आता त्यांना मी अशी माहिती दिली की आम्ही आता असे रासायनिक एक सुद्धा वापरलेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. रासायनिक काही दिलं नाही. म्हणजे ते कसं आहे, रासायनिक न दिल्यामुळंच व्यवस्थित तेल्या कंट्रोल राहतो. रासायनिक काय होतं, आणखी भडका होतो त्याला.
बरोबर आहे.
हो.
आणि काय वाटतं मग एकंदरीत बुवा?
नाही, रिझल्ट चांगले आहे.
रिझल्ट चांगले, मजा येते डाळिंबात काम करायला?
हो हो हो. असं वाटू राहिलं मी तोडणार होतो बाग,
बर, कमून?
पण आता हे तुमच्या खतामुळे आहे ना, अक्षरशः असं वाटू राहिलं की आता ही बाग आपण पुढं आणखीन लावा काय असं.
बाग काढायची होती तुम्हाला, कशामुळं?
हो, काढायचा होता बाग, खरंच काढायचा होता. तर तेल, हा तेलामुळं आणि हे काय व्हायचं, माल असा आला समजा, असा एवढा माल नव्हता मागल्या वर्षी आणि माल साईज व्हायला आता ही म्हणजे जवळजवळ
केल्यामुळं? हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, यावर्षी कशी वाटते ग्रोथ कशी वाटते फळाची?
फळाची साईज भरपूर आहे, म्हणजे साईज.
अजून होणार आहे, अजून आपण त्याला विशेष असं काही चालू केलेलंच नाही ना ड्रीपमधून, बरोबर आहे की नाही?
हो हो
आता आपण त्याला आपलं साईजसाठी साईज गोल्ड प्लस प्रोडक्ट आहे ते देणार आहे.
हो,
दुसरी गोष्ट प्री गोल्ड म्हणून प्रोडक्ट आपण नवीन आता लॉन्च केलेले आहे, ते पण चालू करून देणार आहे. त्यांनी तुम्हाला साईजला वगैरे चांगली मदत होईल, बरोबर आहे की नाही?
रिझल्ट भारी आहे त्याचे.
दिसतंय डोळ्यांना. काय सांगू इच्छिता?
अशी एवढी सेटिंग कधीच होईल नव्हती माझी, जवळ 4 वर्ष झाले ना याला, आता भाई 5 वर्ष याचं.
पहिल्यांदा सेटिंग, पहिल्यांदा सेटिंग झाली, बरोबर आहे की नाही?
तर अक्षरशः तोडणार होतो मी बागा.
हे पान पहा तुमचं किती रुंद आहे आता, पानाची साईज पहा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो. हम्म.
पान जेवढं मोठं तेवढं मोठं फळ, बरोबर आहे. सगळीकडे एकसारखे पान आहे बा, एकदम असं ग्रीनरी वगैरे आणि पानावर रुंद रुंदी आहे.
हम्म. हम्म.
थोडंसं पाणी वाढवा फक्त. काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना?
काय नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा मी सांगू शकतो की side gold, Amrut gold हे सगळं वापरलं पाहिजे.
Amrut gold, green gold वापरलं पाहिजे.
हो, एक नंबर रिझल्ट आहे.
ठीक आहे, चला, दिलेल्या माहितीबद्दल आनंद वाटतो, म्हणजे शेतकरी खुश राहतात.
सांगायला सुद्धा आनंद वाटतो. हो, खरंच रिझल्ट, हा खुश राहतो खरंच, खरोखरच रिझल्ट आहे त्याचा.
हां हां, ठीक आहे, चला, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.